श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचे समर्थ दरबार या यूट्यूब चॅनलवर. बंधू व भगिनींनो, आज आपण जाणून घेणार आहोत काळा धागा बांधण्याचे फायदे. पहिला फायदा आहे, पुरुषांनी काळा धागा हा उजव्या पायात बांधावा, तसेच स्त्रियांनी डाव्या पायात बांधावा. दुसरा फायदा असा आहे, धागा हा नेहमी शनिवारीच बांधावा. तिसरा फायदा आहे, शनिदेवाचा त्रास काळा धागा बांधल्याने होत नाही. चौथा फायदा आहे, काळा धागा बांधल्यामुळे लक्ष्मीची प्राप्ती होते. पाचवा फायदा असेल, ज्यांना पोटदुखीचा त्रास आहे त्यांनी उजव्या पायाच्या अंगठ्यात धागा बांधावा. पुढचा फायदा आहे, काळा धागा परिधान केलेल्या व्यक्तीने रुद्र गायत्रीचा पाठ जरूर करावा. तसेच रोज श्री स्वामी समर्थ माळेचा जप करावा, शनी महाराजांची पूजा करावी आणि हनुमंताची दर शनिवारी पूजा करावी.